नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पनवेलमधील बैलगाडा शर्यत प्रकरणी राहुल पाटीलला एक दिवसाची पोलीस कस्टडी. राहुल पाटीलवरील आरोप खोटे असल्याचं ॲडव्होकेट वसीम शेख यांची माहिती. MMRDA प्रकल्पाविरोधात शेतकरी आक्रमक. येत्या 20 दिवसात शेतकरी हरकती नोंदवणार, वेळ आल्यास आंदोलन करण्याचा अतुल म्हात्रे यांचा इशारा. रत्नागिरी जिल्हा परिषद यांच्या वतीनं विविध योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम संपन्न. अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप, तर लवकरच अंगणवाडी सेविकांना पेन्शन योजना सुरू करण्याचे आश्वासन. आणि रायगडमधील तळाभूमी अभिलेख कार्यालयाबाबत नागरिक समाधानी, कर्मचारी संख्या वाढवल्यानंतर कामे सुरळीत. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या गोळीबार प्रकरणी राहुल पाटील याच्या विरोधात गोळीबाराचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात आता त्याला पनवेल पोलिसांनी अटक केली आहे. 12 तारखेला ओवळा दुंगी गावाजवळ बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेवटची लढत ही कल्याणमधील गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणातील जखमी राहुल पाटील आणि दुसऱ्या गटात सुरू झाली. अंतिम लढतीत राहुल पाटील याच्या बैलाचा पराभव झाला. जिंकलेल्या गटानं आनंदात गुलालाची उधळण केली, मात्र पराभव पचवू न शकल्यानं राहुल पाटील आणि त्याच्या साथीदारांनी तिथे जोरदार राडा केला. याचवेळी त्याच्या एका समर्थकानं पिस्तूलमधून गोळी झाडल्याची घटना घडली. या प्रकरणात पोलिसांनी गुरुवारी राहुल पाटील याच्यासह 15 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आता राहुल पाटील याला पनवेल पोलिसांनी अटक केली असून शर्यत हरल्याच्या रागातून दोन गटात जोरदार राडा झाला. घटनास्थळी दगडफेक झाली. त्यानंतर राहुल पाटील याच्या समर्थकाने पिस्तुलानं गोळीबार केला. या प्रकरणात पोलिसांनी राहुल पाटीलला अटक केली आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या दगडफेक आणि गोळीबार प्रकरणी राहुल पाटील याच्या विरोधात गोळीबाराचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात आता पनवेल पोलिसांनी राहुल पाटील याच्यासह 15 जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. तसेच पनवेल कोर्टात हजर करण्यात आले होते. कोर्टानं राहुल पाटील याला एका दिवसाची पोलीस कस्टडी जाहीर केली आहे. तसेच राहुल पाटील याच्यावर खोटे आरोप लावण्यात आले असल्याचं त्याचे वकील ॲडव्होकेट वसीम शेख यांनी सांगितलंय.
राहुल पाटील याने बैल शर्यतीमध्ये भाग घेतला होता. त्या संदर्भात त्याच्यावर खोटा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. विरुद्ध जे पार्टी आहे त्यांनी हा नेहमी शर्त जे जिंकतोय म्हणून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून याच्यावर 336 आणि 142, 47 आणि आर्म्स ॲक्ट असे कलमा लावून याच्यावर गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कोर्टामध्ये हजर केला असता आज पोलीस जज साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतला आणि फक्त एक दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. हा खोटा गुन्हा आहे. सदर सरळ जे सरळ जज साहेबांना पटलेला आहे, म्हणून जज साहेबांनी जास्त पोलिसांनी 7 दिवसाची पोलीस कस्टडी डिमांड केली होती. ती पोलीस कस्टडी नाकारला असता साहेबांनी एकाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आणि त्याला पोलीस हिरासतमध्ये पाठवलेला आहे. सुरुवाती ते जिंकलेली पार्टी आहे, त्यांनी दगडफेक सुरू केली आणि त्यांनी ॲग्रेसिव्हपणा दाखवला होता, म्हणून जे प्रत्युत्तर फक्त या समोरच्या आमच्या पार्टीने दिलेला होता. याच्या व्यतिरिक्त कुठलाही ॲक्ट, कुठलीही गैरवर्तणूक राहुल पाटीलने केलेली नाही.
तर ईव्हीएमला विरोध करणाऱ्या पक्षांना सुप्रीम कोर्टानं मोठा धक्का दिलाय. ईव्हीएम विरोधातील याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. ईव्हीएममध्ये सातत्य नसल्याची याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. आज सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळली असून त्यामुळे ईव्हीएमला विरोध करणाऱ्यांना सुप्रीम कोर्टाचा मोठा धक्का मानला जातोय. यापुढील निवडणुका या ईव्हीएमद्वारेच होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुका हद्दीत गोरेगाव म्हसळा रस्त्यावर ताम्हणी करंबे फाट्याजवळ रिक्षा आणि कारचा अपघात झाला. यामध्ये 5 जण जखमी झाल्याची घटना घडली. त्यांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय म्हसळा येथे दाखल करण्यात आलं होतं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी व्यवस्थित चौकशी न करता फक्त प्रथमोपचार करूनच माणगाव उपरुग्णालयात जाऊन खासगी ठिकाणी सिटी स्कॅन आणि एक्सरे काढण्यासाठी सांगितलं. अपघातात जखमी झालेल्यांवर उपचार करण्यात दिरंगाई केली गेली आणि अर्धवट उपचार करून दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्यात आल्याप्रकरणी या सर्व प्रकारावर मनसेनं आक्रमक भूमिका घेत संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यासह 121 गावांमध्ये नव्यानं MMRDAचा विकास आराखडा तयार करण्यात येतोय. यापूर्वी नैना प्रकल्प घोषित झालेल्या या गावांमध्ये येऊ घातलेला हा प्रकल्प म्हणजे शेतकऱ्यांना डोकेदुखी ठरणार असून या प्रकल्पाला पेण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. पेण येथील महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठेच्या माध्यमातून अध्यक्ष महेंद्र ठाकूर यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. त्या अनुषंगानं या ठिकाणी शेकडो शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवून MMRDA प्रकल्पाला विरोध करून येत्या 15 ते 20 दिवसात प्रकल्पाविरोधात हरकती नोंदवण्याचा एकमुखी ठराव केला आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या जमिनी अबाधित ठेवण्यासाठी वेळ आल्यास आंदोलनाचा पवित्रा घेऊ असा इशारा देखील अतुल म्हात्रे यांनी शासनाला दिला आहे.
त्या उलट त्यांनी MMRDAची नियुक्ती करत असताना न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजे NTDA म्हणून करण्यात आलेली आहे. NTDA याला MRTP ॲक्टमध्ये 113 अ प्रमाणे जे प्रावधान आहे, ज्याच्यात शेतकऱ्यांची जमीन ही हस्तांतरित ॲक्वायर केली जाणार आहे. ॲक्विजिशनचं मॉडेल या क्षणी आपल्याला कल्पनेत नाही, पण जेवढी माहिती मिळते त्यानुसार असं लक्षात येतं की शेतकऱ्यांची जमीन ही अतिशय तुटपुंजा बेनिफिट देऊन ॲक्वायर केली जाणार आहे. या बैठकीच्या अंती जी गोष्ट आपण ठरवलेली आहे त्याच्यामध्ये आपण ज्या प्रत्येक शेतकऱ्यांनी, ज्या ग्रामपंचायतींनी हरकती घेतल्या पाहिजेत त्याचा एक मसुदा आपण तयार करून लवकरात लवकर सगळ्यांच्या हरकती या येत्या 20 दिवसांमध्ये आपण MMRDA पर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्या हरकती लक्षात आणून देऊन या पुढचा जो लढा आहे की जो संघटन आपल्याला मजबूत करावं लागेल, आपल्या संघटनासोबतच आपल्याला इथे आंदोलनाचा देखील मार्ग पत्करावा लागेल, कारण अशाच प्रकारचा लढा आम्ही काहीसा नैना विभागात देतच आहोत पनवेलमध्ये. पण तिथलं आणि इथल्या याच्यामध्ये फरक असा आहे की SPA असल्यामुळे तिथे तुम्हाला लँड ॲक्वायर करत असताना त्यांना लिमिटेशन होते. तिथे मी म्हणेन की बाबा त्या समुद्राच्या संथ लाटांवरती आम्ही पुन्हा प्रयत्न करतो, ही सुनामी आहे, हिला रोखावंच लागेल, हिला रोखण्यासाठी आपल्याला फार मोठ्या प्रमाणात तयारी करावी लागेल, तेव्हाच जाऊन याला आपण परत लावू शकतो, नाहीतर याचं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान याच्यामध्ये होणार आहे.
राजापूर तालुक्यातील प्रस्तावित रिफायनरी प्रकल्पाच्या समर्थनाकरिता पुढची ध्येय धोरणे ठरवण्यासाठी आता नाणार बारसू रिफायनरी प्रकल्प समर्थन समन्वय समिती स्थापन झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत सर्व रिफायनरी समर्थकांच्या मान्यतेने ही समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीवर प्रल्हाद तावडे, पुरुषोत्तम खांबल, संदेश आंबेकर यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष सुहास मराठे, मनोज परांजपे, विनायक कदम, सचिव म्हणून रमेश मांजरेकर, सदाशिव तांबडे, सहसचिव म्हणून अमोल सोगम, उल्हास आंबोळकर, समन्वय समिती समन्वयक म्हणून विद्याधर राणे, सिद्धेश मराठे अशी निवड करण्यात आली आहे. राजापूर शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीबरोबरच वाहनांच्या पार्किंगचा प्रश्न देखील जटिल बनत चालला असून शहरात पुरेसे पार्किंगच नसल्यानं शहरातील बाजारपेठेसह गल्लोगल्ली गाड्याच गाड्याची अवस्था बनली आहे. सद्यस्थितीत राजापूर शहरात पार्किंगऐवजी नो पार्किंग झोन सर्वाधिक झाल्यात. राजापूर शहरात यायचं म्हणजे अनेकांना आता नकोसं वाटू लागलंय. शहरात मध्यवर्ती ठिकाणी एकही पुरेसे पार्किंग उपलब्ध नसल्यानं वाहन चालकांना मनस्ताप झालाय. याचा सर्वाधिक परिणाम राजापूर बाजारपेठेतील व्यापारावर झाला असून शहर बाजारपेठेत ग्राहक येण्याचंच टाळत आहेत. राजापूर नगर परिषदेने शहरातील पूर्वीच्या सरदेशपांडे नाट्यगृहाच्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी लाखो रुपये खर्च करून पे अँड पार्कची सुविधा उपलब्ध केली. मात्र अद्याप देखील त्या जागेचा वापर पार्किंगसाठी केला जात नसल्यानं विदारक वास्तव समोर येत आहे. तर चर्चा काही असू देत, पक्ष देईल तोच उमेदवार असं म्हणत लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका जठार यांनी स्पष्ट केली आणि माझ्याच शुभेच्छांमुळे विनायक राऊत खासदार झालेत असं म्हणत मोठा गौप्यस्फोट केलाय. पाहुयात काय म्हणालेत प्रमोद जठार.
पक्ष देईल तो, काही चर्चा असू दे. अहो एवढंच कशाला, 2013-14ला विनायक राऊतच मला सांगत होते, घेऊन गेले होते की शिवसेनेच्या धनुष्यावरती मी नाही तुम्ही लढा. विनायक राऊत साहेब सांगत होते. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, तुमच्या माध्यमातून शुभेच्छा पोहोचवा. पण तेव्हा तेच सांगत होते की प्रमोदला तिकीट द्या, uddhav thackeray मला नको. मी सांगितलं साहेब ते पक्षाचे, मी भाजपचा कार्यकर्ता आहे, ते शिवसेनेचे, त्यांना द्या. त्यामुळे विनायक राऊत खासदार जे झालेत ना, ते प्रमोद जठारांच्या शुभेच्छामुळे झालेले. बिंदास लिहा, नाही काय म्हणतील, जाहीर माझा. त्यामुळे हे जर नाकारू शकतो मी, तर उद्या मला नाही दिलं तर म्हणून या पार्टी सोडणार. I am the obedient servant of the BJP. मला काही फरक पडत नाही.
लोकसभेला महायुतीचाच खासदार निवडून जाणार, कोण जाणार यापेक्षा का जाणार हे महत्त्वाचं आहे, असं मत माजी आमदार प्रमोद जठार यांनी व्यक्त करत लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीवर भाष्य केलंय.
मात्र यावेळेला महायुतीचा खासदार केंद्रात जाणार आणि तो का जाणं आवश्यक आहे हे महत्वाचं आहे. कोण जाणार याच्यापेक्षा का जाणार हा कळीचा मुद्दा आहे. कोण जाणार त्यांच्याकडे सोडलं, का जाणार? केंद्र आणि राज्य सरकारचा करोडो अब्जोचा निधी आपल्या भागामध्ये खेचून आणणारा सक्षम ताकदीचा विजन असलेला, मी मगाशी म्हटलं ना, वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व असलेला असा खासदार आपल्याला लोकसभेत पाठवावा लागेल. तो हे सगळं खेचून आणेल तर नोकऱ्या मिळतील, तर पोराबाळांची इथे लग्न होतील, इथे संसार थाटतील, तर जिल्हा परिषद शाळा पुन्हा भरून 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 वाहतील, तर प्रश्न सुटतील, तर लोक जमिनी विकायचे थांबतील. या सगळ्या गोष्टीवरती रामबाण उपाय आहे. या सगळ्या गोष्टीवरती सौ सुनार की एक लोहार की म्हणतात ना, तसं म्हणजे चांगला ताकदीचा खासदार महायुतीचा लोकसभेमध्ये पाठवणं ह्याच्याशिवाय दुसरं उत्तर नाही. तरी सुद्धा विनायक राऊत साहेबांना आजच्या वाढदिवसाच्या माझ्या शुभेच्छा आहेत.
आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तटकरे सभागृह या ठिकाणी महिला आणि बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हा परिषद यांच्या वतीनं विविध योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम तसेच अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, अजय बिरवटकर, गटविकास अधिकारी, त्याचप्रमाणे महिला आणि बालविकास खात्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. 1 मे 2024 पासून जन्मलेल्या बालकांच्या नावासमोर पहिले त्यांच्या आईचं, नंतर वडिलांचे आणि नंतर त्यांचे आडनाव लावले जाईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्याचे स्वागत देखील संपूर्ण राज्यभरातून होत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुमच्या सगळ्याच जणींची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती की आम्हाला आमच्या स्वतःचा हक्काचा स्मार्टफोन, मोबाईल त्या निमित्ताने मिळावा. रोजच्या जीवनामध्ये तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अंगणवाडी सेविका म्हणून बहुतांशी आपलं 90% काम आता ऑनलाईन झालेलं आहे. आपल्याला पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून त्याचबरोबर वेगवेगळ्या जे आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं हे साधारणपणे बहुतांशी सगळं ऑनलाईन झालेलं आहे.
अनेकदा माझ्या अंगणवाडी सेविकांकडे त्यांचे स्वतःचे मोबाईल नसल्यामुळे त्यांना कदाचित त्यांच्या भावाचे किंवा घरातल्या कुठल्या नातलगाचे, गावातलं कुठलं ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक असतील यांच्या मोबाईलमध्ये ते मोबाईल ट्रॅकर म्हणजे पोषण ट्रॅकर आणि इतर जे सगळे आपले ऍप्लिकेशन आहेत ते डाउनलोड करून त्याच्यावरनं त्यांना अपलोड करावं लागत होतं. अनेक जणांकडे स्मार्टफोन नव्हते, त्यांचे वेगवेगळ्या त्यानिमित्ताने त्यांना ऑनलाईन अपलोड करत असताना, माहिती देत असताना समस्या यायच्या आणि म्हणून त्यांच्या हक्काचा मोबाईल फोन त्यांच्याकडे असावा ही त्यांची विभागाकडे सातत्याने मागणी आणि विनंती होती. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की जवळपास राज्यामध्ये आपण साधारणपणे 1,20,000 माझ्या अंगणवाडी सेविकांना आपण स्मार्टफोन त्या निमित्ताने देत आहोत.
महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचा उद्या 16 मार्च रोजी वाढदिवस असून आज वाढदिवसाच्या आदल्या दिवशी त्या खेडमध्ये प्रशासकीय कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या होत्या. अंगणवाडी सेविका यांना स्मार्टफोन वाटप करण्यात आले आणि धारकांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम होता. यावेळी त्यांचा वाढदिवस शेकडो अंगणवाडी सेविकांनी खेड शहरातील तटकरे सभागृह या ठिकाणी साजरा केला. आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तटकरे सभागृह या ठिकाणी महिला आणि बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हा परिषद यांच्या वतीनं विविध योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमादरम्यान लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांना पेन्शन योजना सुरू करण्यात येईल असं आश्वासन मंत्री अदिती तटकरे यांनी दिलं.
त्यांच्या पोटची मुलांना जितकं संगोपन करतात तितकं संगोपन ते त्यांच्या अंगणवाडीमध्ये असणाऱ्या बालकांचं करतात. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर घरातली महिला ज्या वेळेला गरोदर होते त्यावेळेला तिच्या पतीला आणि तिच्या सासू सासऱ्यांना कळतं, त्याच्यानंतर तिसरी ती बातमी कोणाकडे जात असेल तर ती माझ्या अंगणवाडी सेविकेकडे जाते. म्हणजे बाळाच्या जन्मापासून ते 6 वर्षाचं होईपर्यंत आणि माता गरोदर झाल्यापासून तिची डिलिव्हरी होईपर्यंत खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका जर कोण बजावत असेल तर ती माझी अंगणवाडी सेविका त्या निमित्ताने बजावत असते. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला आवर्जून आश्वासित करू इच्छिते की माझ्या अंगणवाडी सेविकांसाठी पेन्शनची योजना सुद्धा लवकरात लवकर आम्ही शासनाच्या वतीने त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. पण यंदाच्या वर्षीपासून माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मोफत आरोग्य शिबिर तर होणारच आहे, पण त्यांच्या सहित त्यांच्या मूळ कुटुंबाचं सुद्धा मोफत आरोग्य शिबिर आपण त्या निमित्ताने घेणार आहोत.
माणगाव नगरपंचायत हद्दीत असणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात माणगाव नगरपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्ते, नवीन पाईपलाईन, भूमिपूजन, RCC प्रवेशद्वार, शिंपी समाज सभागृह नूतनीकरण, पेवर ब्लॉक भूमिपूजन, इशरत प्लाझा येथे अंतर्गत रस्ता भूमिपूजन तसेच माणगाव नगरपंचायतच्या बाल उद्यानजवळ सेल्फी पॉईंट आदी विकास कामांचा समावेश होता.
शेवटी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उमेदवारासंदर्भातला अंतिम निर्णय हा महायुतीचे वरिष्ठ नेतेच करतील. माझ्या माहितीनुसार तटकरे साहेबांनी काही दिवसापूर्वीच या ठिकाणी जाहीर केलेला आहे की महायुतीच्या माध्यमातून पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणून अधिकृत उमेदवार हे तटकरे साहेबच असतील असं अनेकदा त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की महायुतीतले सुद्धा सगळेच घटक पक्ष असतील, सर्व वरिष्ठ नेते असतील, हे नक्कीच ही जागा अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतील. आम्ही सगळीच जण एक कार्यकर्ता म्हणून त्यासाठीच काम करत आहोत की आपल्याला पंतप्रधान मोदी साहेबांचे हात त्या निमित्ताने बळकट करायचे. त्यामुळे एक हक्काचा खासदार महायुतीचा आपल्याला रायगड लोकसभा मतदारसंघामधून निवडून द्यायचा आहे.
तळाभूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजाबाबत नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सदर कार्यालयात मोजणी मापणी, फेरफार, वारस नोंद, फेरबदल, नकाशा, जुनी कागदपत्रे आणि इतर अनेक कामे केली जातात. महसूलचे महत्त्वाचे कार्यालय समजल्या जाणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयात गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त पदांमुळे बरीचशी प्रकरणे प्रलंबित होती. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे कामाचा निपटारा होत नसल्यानं नागरिकांना एका कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत होते. याबाबत प्रसारमाध्यमांमधून बातम्या प्रसारित करण्यात आल्यानंतर पनवेल कार्यालयातून 4 कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले आणि त्यांच्यामार्फत ड्रोन सर्वे तसेच मोजणी प्रकरणाचे काम युद्धपातळीवर करण्यात आल्यानं प्रलंबित असलेली 150 ते 160 प्रकरणे 45 ते 50 वर येऊन ठेपली आहेत. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांमधून भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करण्यात येत आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या खेड तालुका शाखेच्या वतीनं खेड ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष सचिन मोरे यांच्या अध्यक्षतेखाली 15 मार्च हा जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्राहक पंचायतचे कोकण प्रांत कार्यकारिणी सदस्य श्रीकांत चाळके यांनी ग्राहक दिनाचे महत्त्व, उद्दिष्ट आणि ग्राहकांची कर्तव्ये यावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी खेड ग्राहक पंचायतचे सचिव विजय येरुणकर, सहसचिव अजित तटकरे, कोषाध्यक्ष दिवाकर प्रभू, तहसील पुरवठा विभागातील अधिकारी नामदेव काळबोंडे तसेच रुपेश पाटणे, बाळकृष्णा चाळके आदींसह खेड तहसीलदार कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ, ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील अलिबाग मुरुड मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांनी विविध लोकाभिमुख, विधायक आणि जनकल्याणकारी विकास कामांचा धुमधडाका सुरू ठेवला. मागणी तसा निधीचा पुरवठा करीत आमदार दळवी हे मतदारसंघात रेकॉर्ड ब्रेक विकास कामं करीत आहेत. सर्वसमावेशक विकास कामं करताना मुस्लिम बांधवांसाठी देखील भरीव निधी देण्याची भूमिका आमदार दळवींनी ठेवली आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात आमदार महेंद्र दळवी यांच्या निधीतून निर्माण झालेल्या खंडाळा पीर मस्जिद पेवर ब्लॉक आणि रस्ता तसेच सुशोभीकरण कामाचे शानदार उद्घाटन रिपाई नेते सुनील सप्रे, फारुख सय्यद, मुझफ्फर पल्लवकर आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी देखील रस्ता आणि सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुस्लिम बांधवांनी त्यांचे आभार मानले आहेत.
मी या ठिकाणी महेंद्र दळवी साहेबांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी किती सुशोभीकरण केलेलं आहे. मग तो मुस्लिम समाज असू द्या ना तर दलित समाजाच्या गोष्टी असू द्या, आमदार साहेब तत्पूर्व याच्यावर लगेच कामं करून देतात लोकांची. आणि मी या ठिकाणी आमचं एक गोष्ट सांगू शकतो की मुरुड तालुक्यामध्ये 30 वर्ष आम्ही संघर्ष करत होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी. तेही आमदारांनी ताबडतोब तो निर्णय घेऊन आज तेथे आमच्या स्मारकाला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धत मुस्लिम समाजाचं काम असेल तरीही आमदार साहेबांनी हे तात्पुरतं 3 दिवसामध्ये हे आम्हाला पाठपुरावा करून हे निधी उपलब्ध करून हे सुशोभीकरण आपण या ठिकाणी पाहत आहात.
इकडे गावातली लोकं जी मुस्लिम बांधव आहेत जे शेठकडे गेलेले आणि त्यांनी जो प्रस्ताव टाकलेला तर त्वरित शेठचा फोन आला की बाबा लवकरात लवकर 8 दिवसात मला हा काम व्हायलाच पाहिजे, कारण रमजान महिना जवळ येतो आहे. त्यांची ती जी पाठपुरावा करण्याची जी पद्धत होती ती खूप चांगली वाटली आणि पहिल्यांदा हे सगळं काय बघायला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे जे लोकं बोलतात दमदार आमदार, हे खरोखरच अतिशय सुंदर शब्द त्यांच्यासाठी देण्यात आलेला आहे. तर
लेकिन आज का जो ये प्रोग्राम है, यहाँ पे जो खंडाला के अंदर जो मस्जिद है, शाही मस्जिद, 400 या 500 साल पुरानी मस्जिद है, इसके मस्जिद का काम तो शुरू हो गया अल्हम्दुलिल्लाह 2022 से। मस्जिद बहुत पुरानी थी, उसका रिपेयरिंग काम हुआ है, लेकिन इसके लिए जो रास्ता जो था, बारिश वगैरह के अंदर जो यहाँ पे आने के लिए जो रास्ता जो था, वो रास्ते पे चलने के लिए बहुत बड़ी तकलीफ़ होती थी। तो इस रास्ते को बनाने के लिए हमारे कुछ साथी, हमारे अलीबाग मुरुड मतदार संघ के जो आमदार है भाई महेंद्र सेठ दलवी साहब, उनके पास जाने के बाद उन्होंने जो यहाँ के रास्ते के बारे में जो हमारे साथी गए थे उनसे मशवरा किया, तो उन्होंने कहा कि हमको रास्ते की ज़रूरत है यहाँ पे। तो उन्होंने अल्हम्दुलिल्लाह अपने फंड से पैसा देकर यहाँ पे रास्ता बनाया है।
पण मला एक गोष्ट अशी म्हणायची, आम्हाला अभिमान वाटतो आहे का आज आमचे मुरुड आणि अलिबाग विधानसभाचे आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी आम्हाला खूप भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि आज आम्ही गर्व होतो आम्हाला काही आम्ही जर मुसलमान असू द्या किंवा दलित असू द्या, आमच्या पाठीमागे महेंद्र शेठ दलवी प्रत्येक वेळेला आमच्याकडे ते उभे आहेत. आणि आम्हाला या गोष्टीचा एवढा चांगला अभिमान आहे आणि गर्व आहे की आज आम्हाला त्यांनी फक्त खंडाला एवढेच फक्त त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला नाही आहे. त्यांनी आम्हाला आज आमची उर्दू शाळा असू द्या, आमचा अलिबागचा कब्रस्तानचा वाळ असू द्या किंवा आमची शेड असू द्या, आज आम्हाला त्यांनी खूप मोठ्या पद्धतीने आम्हाला त्यांनी सहकार केलेला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त जाणता राजा हे महानाट्य संपूर्ण राज्यभर शिवभक्तांना दाखवले जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 3 प्रयोग 14 ते 16 मार्च असे चिपळूण शहरातील बहादूर शेख नाका येथील सावरकर मैदानात संपन्न होत आहेत. विशेष म्हणजे तिन्ही प्रयोग नागरिकांसाठी अगदी मोफत आहेत. काल चिपळूणच्या बहादूर शेख नाका येथील सावरकर मैदानात पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते प्रमुख उपस्थितीत या भव्य महानाट्य प्रयोगाचा शुभारंभ पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, जिल्हा परिषद मुख्याधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सिंधुरत्नचे भैया सामंत, आमदार शेखर निकम, माजी नगराध्यक्ष सुरेखा खेराडे, नगर परिषद प्रशासक विशाल भोसले आदी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.